नमस्कार मित्र हो, श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आई उद्धारी माते की जय. येत्या काही दिवसाआधी तुम्ही आपले मांगेली पोरं या युट्यूब चॅनलवर आपले गणपती विसर्जनाचे व्हिडिओ पाहिलेच असतील. किती सुंदर व्हिडिओ असे बनवले होते. विशेष म्हणजे आपण जी विनामूल्य सेवा दिली आपल्या समुद्रकिनारी गणपती विसर्जनाची, मी स्वतः तर नव्हतो पण आपली टीम त्या ठिकाणी बाहेरून येणाऱ्या भक्तांसाठी सेवेसाठी हजर होतो. तर आपण जवळजवळ पन्नास ते साठ गणपतीचे विसर्जन त्या ठिकाणी केले. तर त्याची दखल एका न्यूजपत्राने सुद्धा घेतली आणि ती गोष्ट कळाली ती एका समाजसेविकेला. तर या गोष्टीची दखल आपल्या येथील एक समाजसेविका श्री ज्योतिताई मेहर, म्हणजेच महाराष्ट्र राज्य मच्छीमार सहकारी संघ मर्यादित मुंबई, शिवाय महाराष्ट्राच्या त्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासोबत जयकुमार भाव आणि राजेंद्र मेहर या ठिकाणी आपल्याला एक एक म्हणजे खूप जास्त प्रमाणात त्यांनी ते लाईफ जॅकेट आणले. त्यांचं कारण म्हणजे जेव्हा तुम्ही ही जेव्हा सेवा द्यायला जातात गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी, तेव्हा तुम्ही स्वतःचीही काळजी घेतली पाहिजे. त्याकरता त्यांना त्यांनी आम्हाला लाईफ जॅकेट गिफ्ट केले. त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि अशाच आमच्या मदतीला त्यांनी नेहमी येत राहावं आणि भगवंत त्यांनाही त्यांच्या कार्यात यश देवो. धन्यवाद.
मित्रो, आताच तुमचा सगळ्यांचा फोटो आला होता पेपरामध्ये, म्हणजे जे आपण गणपती विसर्जन वगैरे करतो, म्हणजे जे बाहेरून येतात बोईसर, जे म्हणजे असं एकदा जे बाहेरची लोक येतात त्यांना तुम्ही सगळे विनामूल्य म्हणजे मूर्तीची विटंबना पण झाली नाही पाहिजे, किनाऱ्यावरती लागून जे असा प्रश्न होतो तसे न झाले पाहिजे, विनामूल्य आणि एकदम चांगल्या याच्यामध्ये त्यांची माणसं घेऊन होळीमध्ये नेऊन तुम्ही चांगल्या ठिकाणी विसर्जन करता, यासाठी तुमच्या प्रशंसेसाठी एक फोटो पण आला होता. तो फोटो योगायोगाने मी ज्योतिताईंना पाठवला. आपल्या महाराष्ट्र राज्य संघाच्या मच्छीमार समाजाच्या अध्यक्ष, पहिल्या महिला अध्यक्ष आपल्या समाजाच्या, म्हणजे गर्वाने आपण सांगतो की आपल्या समाजाच्या पहिल्या अध्यक्ष आहेत अध्यक्ष आहेत. त्यांना उद्देशाने आज ताई आपल्या तुम्हाला ते लाईफ जॅकेट म्हणजे जेणेकरून म्हणजे तुम्ही जी समाजकार्य करता त्या समाजकार्याबरोबर ती तुमचं तुमच्या तुमच्या स्वतःच्या जीविताची पण रक्षा झाली पाहिजे, हा चांगला उद्देश ताईने हे करून तुमच्यासाठी ही सगळ्यांसाठी जॅकेट आणली आहे. तर त्या ताईने जी थोडी थोडीफार मदत केली आहे या मदतीसाठी तुमच्या सर्वांच्या वतीने मी ताईंचे आभार मानतो. आणि
ठाणे जिल्हा मच्छीमार मध्यवर्ती संघाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य संघाचे संचालक राजन भाऊ पण संचालक आहेत राज्य संघाचे, आपले राजू भाऊ हा, आणि आपल्या प्रतीक्षाताई, कुंदन भाऊ आणि देवाभाऊ. कुंदन भाऊनेच सांगितलं की आता दोन दिवसापूर्वी सुद्धा फोटो बघितला आणि मी यांनी विचारलं जॅकेटचं, मी सांगितलं मी राज्य संघाचे अहवाल आहेत मीटिंगचे, जनरल सभेचे, ते घेऊन येणार आहे. आणि अजून आपल्या गावामध्ये जे सभासद जे मयत आहेत, राज्य संघाचे सभासद आहेत पण ते मयत आहेत, त्यांच्या वारसाला आपण सभासद करून घेणार आहोत. का तर परत परत ही अशी संधी येणार नाही. तर आम्ही आहे, जयकुमार भाऊ आहेत, आता आम्ही असं ठरवलं की जे वारस जे आता मयत आहेत त्यांचे वारस तरी आपण परत राज्य संघाचे सदस्य करून सभासद करून घेऊया. कारण का दुसरीकडनं दुसऱ्या दुसऱ्या संस्थांचे सभासद वाढत आहेत, आपल्याकडनं सभासद सो मर्यादित संस्था असल्यामुळे सभासद होत नाही, पण आपण मयत सभासदांच्या वारसांना सभासद घेऊ घेऊ शकतो. म्हणून आज या ठिकाणी माझी माझं येणं झालं. खरोखरच कुंदन भाऊने सांगितल्याप्रमाणे एकदम सुस्त कार्यक्रम आपण सामाजिक दृष्टिकोनातून करत आहात की गणपती बाप्पाची मूर्तीची विटंबना पण होऊ नये किंवा काही गोष्टी घडू नयेत म्हणून आपण अगदी बोटीने जाऊन समुद्राच्या मध्ये बाप्पाचे विसर्जन करत करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या ते करत असताना आपल्या पण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लाईफ जॅकेट महत्वाचे आहेत, म्हणून मी एक फुल फुलाची पाकळी म्हणून आपल्याला द्यायला आलेले आहे, ते आपण स्वीकार करा.